नमस्कार, Rupa Jagtap रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण असं बोलतात, एखादा पदार्थ आपण ताजा ताजा खाऊ, त्याचे गुणधर्म आपल्या शरीराला भरपूर मिळतात. आणि काही पदार्थ जितके जुने होतील तितके ते जास्त बहुगुणी होऊन जातात. आपल्याला तुम्हाला कळलंच असेल मी कशाबद्दल बोलते. हे आवळा, आवळा उन्हाळा चालू झालाय आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळे आलेत आणि असे खूप सुंदर सुंदर एकदम फ्रेश आवळे भेटतात बघा. आज आपण आवळ्याचा मुरंबा करणार आहोत, मोरावळा. इकडे मी पाणी ठेवले एका टोपामध्ये, त्यामध्ये लिंबू टाकले आपले भांड काळं होऊ नये म्हणून. त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवायची आहे आणि त्यामध्ये आवळे ठेवायचे आपल्याला. अर्धा किलो तोरे आपण 10 मिनिटं छान वाफवून घ्यायचे. बघा आपले 10 मिनिटं झालेली आहेत, आपण काढून बघूया. आवळे खूप छान शिजलेत बघा. मी आपले आवळे छान थंड झालेले आहेत, खूप थंड नाही झाले, थोडेसे थंड झालेत. आता ते अपने आप ओपन पण झालेत बघा, असे बघा ओपन झाले अपने आप. आणि त्या वरची साल पण निघाली एकदम. तुम्हाला साल काढायची असली काढू शकता, नाहीतर असे फोडी काढून अशा क्या आपण वेगवेगळ्या पाकळ्या करून ठेवायच्या. खूप जास्त शिजवायचं नाही, आपण साखर टाकलं की अजून ते पूर्ण शिजून जातं. त्यामुळे सर्व सोलून घेऊया. अशा आपल्या आवळ्याच्या सुंदर फोडी झालेल्या आहेत, एकदम नरम नरम झाल्या फोडी, छान छान फोडी झाले आहेत. आता आपण इकडे एक फ्राय पॅन ठेवलेलं आहे. आपले जेवढे आवळे आहेत तेवढेच आपण त्यात साखर घ्यायची आहे, बरोबर नाही? आवळा एकदम जरा तुरट तुरट लागतो ना, त्यामुळे छान गोड करायचे आवळा. आपण हे आवळे आता ह्या फ्राय पॅनमध्ये टाकायचे सर्व, आणि तेवढीच आपण एक साखर पण त्यामध्ये ॲड करायचे. 2-4 मिनिटांमध्ये याचं साखर आपली मेल्ट होईल. फास्ट नाही करायचं आपल्याला, मीडियमच ठेवायचं आहे. आपण झाकण पण नाही झाकायचं आहे, आवळे जास्त ओव्हरकुक होऊन जातील. मग आपल्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे. आपण हे मीडियम गॅसवरच मोरावळा बनवायचा आहे.
पाक आपला कच्चा ठेवायचा नाहीये. पाक कच्चा राहिला तर बुरशी येते आणि पाक जास्त घट्ट पण नाही करायचा आणि पाक मुरत नाही त्यामध्ये घट्ट झाला तर. 10 मिनिटांनी खूप सारा फेस आलेला बघा आणि हलका हलका आवळ्याचा कलर चेंज होतोय. अजून 10 मिनिट आपण चांगलं त्याला शिजू द्यायचं, हलवत राहायचं कंटिन्यू. झालेले आहे आणि आता आपल्या आवळ्याचा कलर पण बघा लालसर झालेला आहे आणि पाकाचा कलर पण वेगळा झालेला आहे बघा. आधी पाक पातळ होता, आता बघा पाक घट्ट झालेला आहे. बघा तो गॅस बंद करणार आहोत कारण आवळा थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल पाक. म्हणून इथे आवळा आपला मोरावळा तयार झालेला आहे. असा आपला आवळ्याचा मुरंबा मोरावळा तयार झालेला आहे. आपला पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. पाक झाल्यानंतरच असा ब्राऊन कलर येतो, तांबूस कलर येतो पाकाला आणि आवळ्याच्या फोडींना पण. तेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा चमचा ओला वगैरे चमचा घ्यायचा नाही, सुका चमचा पुसून घ्यायचा आणि मगच त्यात बरणीमध्ये बुडवायचा, नाहीतर त्याला बुरशी वगैरे येते. तुम्हाला माझा हा मोरावळा आवडला असेल, असा हा आपला खूप बहुगुणी असा आवळा आहे हा. पोटाच्या विकारावरती, केसांवरती, केस वगैरे गळत असेल तर त्याच्यावरती पण हा गुणकारी आवळा आहे. असा माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीचं, तोपर्यंत बाय. उन्हाळा आहे, स्वतःची काळजी घ्या, भरपूर पाणी प्या. Thanks for watching.